यानंतर एक महत्त्वाची बातमी, आयात शुल्क कमी करताच सोनं स्वस्त झालेलं आहे. पुण्यात तीन हजारांनी सोनं स्वस्त झालं. जळगावमध्ये देखील दोन हजार रुपयांनी सोनं स्वस्त झालेलं आहे. आयात शुल्क कमी करताच सोन्याचे दर हे जे आहेत ते आता कमी झालेले आहेत. पुण्यात तीन हजार रुपयांनी सोनं स्वस्त झालंय तर जळगावमध्ये दोन हजार रुपयांनी स्वस्त दरात सोनं मिळत आहे. अक्षय बडवे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. अक्षय, आपण बघतोय घोषणा तिथं झाली आयात शुल्क कमी करण्याची आणि आता सोन्याचे दर जे आहेत ते लगेच कमी झालेले आहेत असं कळत आहे.
निश्चितपणे सोने आणि दागिने खरेदी करणाऱ्यांसाठी ही गुड न्यूज मानावी लागेल, कारण की सोने आणि चांदीवरील जी कस्टम ड्युटी सहा टक्के होती ती आता जी वाढलेली होती ती आता सहा टक्केवर आलेली असल्यामुळे जवळपास तीन हजार रुपयांची घट जी आहे ती सोन्याच्या भावांमध्ये आता केली जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण की सोन्या चांदीवर आधी दहा टक्के कस्टम ड्युटी होती आणि प्लॅटिनमवर आधी इम्पोर्ट ड्युटी जी होती ती देखील पंधरा टक्के होती. त्यामुळे ही टक्केवारीमध्ये जवळपास अर्ध्याने घट झाल्यामुळे हे भाव जे आहेत ते आता कमी झाले असल्यामुळे सोने खरेदी करण्यासाठी आता नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे.
बिलकुल बिलकुल, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.